नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा, आवक आलेली 2900 क्विंटलची. किमान दर आहे 7040 रुपये, कमाल दर आहे 8150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8150 रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली 615 क्विंटलची. किमान दर आहे 7300 रुपये, कमाल दर आहे 8200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8100 रुपये. बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 3 क्विंटलची. किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 8000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 2092 क्विंटलची. किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 8511 रुपये, 8515 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8395 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली आहे 7152 क्विंटलची. किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 8375 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8187 रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली 381 क्विंटलची. किमान दर आहे 8170 रुपये, कमाल दर आहे 8170 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8170 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 5552 क्विंटलची. किमान दर आहे 7500 रुपये, कमाल दर आहे 8254 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8190 रुपये. बाजार समिती औराद शहाजानी जात आहे लाल, आवक आलेली 117 क्विंटलची. किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 8551 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8275 रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली 922 क्विंटलची. किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 8790 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8320 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.